नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. 2019च्या लोकसभा निवडणुकांमध्ये दणदणीत विजय मिळवल्यानंतर भाजपनं सत्ता स्थापन केली. त्यानंतर शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी शेतमालाच्या निर्यातीला प्रोत्साहन देण्याचं आश्वासन सुद्धा दिलं होतं. पण शेतकऱ्यांचं उत्पन्न तर दुप्पट झालं नाहीच, उलट मागची सलग 3 वर्ष शेतमाल निर्यातीचा टक्का तेवढा घसरलाय. आता 2023-24 या आर्थिक वर्षात शेतमालाची निर्यात 8.8% घसरून 43.7 अब्ज अमेरिकन डॉलरवर आली आहे. त्यामुळं हीच का मोदींची गॅरंटी आणि अच्छे दिन असा सवाल शेतकरी आता करू लागले आहेत. पण निर्यातीला नेमका ब्रेक लागला कशामुळं? जागतिक पातळीवर कोणत्या घटनांचा शेतमाल निर्यातीला फटका बसला आणि निर्यातीचा टक्का का घसरला, या सगळ्यावरती व्हिडिओच्या शेवटी मी बोलणार आहे. पण त्याआधी तामिळनाडूमधील शेतकरी हातात कवटी घेऊन दिल्लीच्या जंतर मंतर मैदानावरती निदर्शनं का करत होती? परभणी जिल्ह्यात कृषी सिंचन योजनेचे किती अनुदान रखडून पडलेले यावरही बोलूया. आजची पहिली बातमी, केंद्र सरकारनं बनावट कीटकनाशकांना आळा घालण्यासाठी कीटकनाशक कंपन्यांना त्यांच्या उत्पादनांसाठी केंद्रीय कीटकनाशक मंडळ आणि नोंदणी समितीकडे उत्पादनाची नोंदणी करणं बंधनकारक केलेलं आहे. पण नोंदणी प्रक्रियेनंतर केंद्रीय कीटकनाशक मंडळ आणि नोंदणी समितीनं नियमांचं पालन न करणाऱ्या 7000 कीटकनाशक कंपन्यांची उत्पादनं रद्द केली आहेत. तसंच राज्य सरकारलाही सूचना दिल्या आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार 10,000 कीटकनाशक कंपन्यांनी नोंदणी केली होती, पण नियमांचं पालन 2584 कंपन्यांनी केलेलं होतं. त्यामुळं उर्वरित 7000 कंपन्यांची उत्पादनं रद्द करण्यात आलेली आहेत. देशात कीटकनाशक अधिनियम 1968 नुसार 31 मार्च 2024 पर्यंत 946 कीटकनाशकांचं फॉर्म्युलेशन आणि 339 कीटकनाशक नोंदणीकृत आहेत. नीती आयोगाचे सदस्य रमेश चंद यांनी सरकारचं लक्ष पर्यावरणाकडे आहे, त्यामुळे कीटकनाशक कंपन्यांनी आता कीटक नियंत्रणाकडे वळावं असा सल्ला दिलेला आहे. दुसरी बातमी, परभणी जिल्ह्यात 2023-24 मध्ये पंतप्रधान कृषी सिंचन योजनेतील सूक्ष्म सिंचन घटकांतर्गत ठिबक आणि तुषार संचाचे मिळून 471 लाभार्थी शेतकऱ्यांना 95,03,623 रुपये एवढं अनुदान वाटप करण्यात आलं. मात्र अजूनही 5169 शेतकऱ्यांचं 9,31,80,413 रुपये एवढं अनुदान रखडून पडलेलं आहे. पंतप्रधान कृषी सिंचन योजना म्हणजेच पर ड्रॉप मोर क्रॉप सूक्ष्म सिंचन घटकांतर्गत ठिबक आणि तुषार संच खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं. त्यासाठी महाडीबीटी पोर्टलवर आलेल्या अर्जातून सोडत पद्धतीनं लाभार्थी शेतकऱ्यांची निवड केली जाते. या अंतर्गत 2023-24 या वर्षी अनुदानासाठी सोडत काढून परभणी जिल्ह्यातील 20,528 शेतकऱ्यांच्या अर्जाची निवड करण्यात आली होती. त्यापैकी 159 अर्ज नाकारण्यात आले तर 13,175 अर्ज रद्द करण्यात आले. एकूण 7,194 अर्ज अनुदान वाटपाच्या प्रक्रियेत आहेत, पण अजूनही 5,169 शेतकरी अनुदानापासून वंचित आहेत.
आजची तिसरी बातमी, शेतमालाला दर द्या, पेन्शन लागू करा आणि विम्याचं संरक्षण द्या अशा विविध मागण्यांसाठी तामिळनाडूमधील 100 शेतकऱ्यांनी दिल्लीतील जंतर मंतर मैदानावरती काल निदर्शनं केली आहेत. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांची कवटी हातात घेऊन शेतकऱ्यांनी निदर्शनं केली. शेतमालाला दुप्पट दर द्यावा आणि शेतकऱ्यांना 5,000 रुपये पेन्शन द्यावी, त्यासोबतच शेतकऱ्यांचा विमा उतरावा आणि देशात नदीजोड प्रकल्प राबवण्यात यावेत अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. निदर्शनात तामिळनाडूचे 100 शेतकरी सहभागी असल्याचा दावाही शेतकऱ्यांनी केला आहे. दरम्यान 2017मध्येही तामिळनाडूच्या शेतकऱ्यांनी दिल्लीत याच मागण्यांसाठी आंदोलन केलं होतं. चौथी बातमी, नाशिक जिल्ह्यात दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं लागू केलेल्या विविध 8 प्रकारच्या सवलतींचा सविस्तर माहिती अहवाल सादर करावा असे आदेश जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी यंत्रणांना दिले होते. पूर्ण विभागाची माहिती पुढील आठवड्यात एकत्रित होणार असल्याची स्थिती आहे. नाशिक जिल्ह्यात यंदा भीषण दुष्काळाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं राज्य सरकारनं येवला, मालेगाव आणि सिन्नर या 3 तालुक्यांसह जिल्ह्यातील 60 महसूल मंडळातही दुष्काळ घोषित केला. पण गाव पातळीवर या सवलतींचा लाभ मिळत नसल्याची शेतकऱ्यांची ओरड होती. जिल्हाधिकाऱ्यांपर्यंत तशा तक्रारी सुद्धा दाखल झाल्या होत्या. त्यामुळे जिल्हाधिकारी शर्मा यांनी सवलतीचा अहवाल सादर करण्याचे आदेश यंत्रणांना दिलेले होते. आजची आता सर्वात मोठी बातमी, देशातील शेतमालाची निर्यात एप्रिल ते फेब्रुवारी 2023-24 या आर्थिक वर्षात 8.8% घसरून 43.7 अब्ज डॉलरवर आली आहे. केंद्र सरकारच्या निर्यातबंदीच्या धोरणासोबतच लाल समुद्रातील संघर्ष आणि रशिया युक्रेन युद्धाचा शेतमाल निर्यातीला बसलेला फटका यामुळे शेतमाल निर्यात मंदावलेली आहे. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केंद्र सरकारनं शेतकरी विरोधी निर्णयांचा सपाटाच लावलेला आहे. तांदूळ, गहू, साखर आणि कांद्याच्या निर्यातीवर निर्बंध घातलेली आहेत. त्याचा परिणाम शेतमालाच्या निर्यातीवर झालेला आहे. त्याची झळ शेतकऱ्यांना बसली आहे. आता वाणिज्य मंत्रालयाची आकडेवारीच पाहूया. वाणिज्य मंत्रालयाच्या आकडेवारीनुसार एप्रिल ते फेब्रुवारी 2022-23 या आर्थिक वर्षात शेतमालाची निर्यात 47.9 अब्ज डॉलरवर पोहोचली होती. पण जागतिक स्तरावरील तणावाची स्थिती आणि केंद्र सरकारच्या निर्यात बंदीच्या धोरणांमुळे शेतमालाच्या निर्यातीचा टक्का घसरलाय. इतकंच नाही तर कृषी क्षेत्राचा GDP सुद्धा घटलाय. 2023-24च्या आर्थिक वर्षात कृषी क्षेत्राचा GDP 0.7% वाढ दर्शवत असला तरी 2022-23च्या आर्थिक वर्षात कृषी क्षेत्राच्या GDPत 4.7% वाढ झालेली होती. म्हणजेच गेल्या आर्थिक वर्षात GDPत घसरण झाली आहे. खरं तर लोकसभा निवडणुकांच्या काळात ग्राहकांच्या खिशाला झळ बसू नये यासाठी मागील 2 वर्षांपासून केंद्र सरकारनं शेतमालाच्या निर्यातीवर निर्बंध घालायला सुरुवात केली. गहू, तांदूळ, साखर आणि कांदा निर्यातीवर निर्बंध घातली. त्यामुळं शेतकऱ्यांना थेट फटका बसला. शेतकऱ्यांकडून निर्यात निर्बंध उठवण्यासाठी मागणी करण्यात येते, पण केंद्र सरकारचं मात्र त्याकडे लक्ष नाही. केंद्र सरकारनं शेतकऱ्यांच्या मागणीकडे कानाडोळा करून ग्राहक हितासाठी शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवली.
गहू, तांदूळ, साखर आणि कांदा निर्यात बंदीमुळे गेल्या आर्थिक वर्षात अंदाजे 5 ते 6 अब्ज डॉलरचा फटका बसल्याचं जाणकार सांगतायत. केंद्र सरकारकडून शेतमालाच्या निर्यातीला प्रोत्साहन दिलं जात असल्याचा दावा वारंवार वाणिज्य मंत्रालयाकडून केला जातो, पण प्रत्यक्षात मात्र स्थिती उलट आहे. अपेडाच्या माध्यमातून 719 शेतमालाची निर्यात केली जाते, पण अपेडाची निर्यात सुद्धा एप्रिल फेब्रुवारी 2022-23 मधील 24 अब्ज डॉलरच्या तुलनेत 6.85% घसरून 22.4 अब्ज डॉलरवर आली आहे. तर अपेडा निर्यात करत असलेल्या प्रमुख 24 मालांपैकी 17 प्रकारच्या मालांची निर्यात काहीशी सुधारली आहे. त्यामध्ये काय आहे तर ताजी फळं, म्हशीचं मांस, प्रक्रिया केलेल्या भाज्या, बासमती तांदूळ आणि केळीचा समावेश आहे. लाल समुद्रातील तणाव, रशिया युक्रेन युद्ध आणि केंद्र सरकारच्या धोरण धडसुरीचा फटका शेतकऱ्यांना बसलेला आहे. मागील 3 वर्षापासून प्रमुख शेतमालाच्या निर्यातीत केंद्र सरकारने खोडा घालून दर पाडल्याचं शेतकरी सांगतात, पण केंद्र सरकारला त्याचं कसलंही सोयरसुतक नाही. केंद्राला दिसते फक्त निवडणूक आणि त्यासाठी शेतकऱ्यांचं वाटोळं करण्याचा सपाटाच केंद्र सरकारनं लावलेला आहे. शेतमालाच्या निर्यातीचा घसरलेला टक्का केंद्र सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणांचं फळ असल्याचं जाणकार सांगतायत. थोडक्यात काय तर केंद्र सरकारनं शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करण्यासाठी निर्यातीला प्रोत्साहन देण्याची टिमकी वाजवली असली तरीही वाणिज्य मंत्रालयाच्या आकडेवारीनं दूध का दूध आणि पाणी का पाणी केलंय. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.